गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
इमारतीला पुरवठा करणारी वीज वाहिनी ट्रकमध्ये अडकल्यानं विजेचा खांब वाकल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. उल्हासनगरातील कॅम्प चार येथील भाटिया चौक जवळील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या मागील रस्त्यावरून एम एच शून्य चार एफ नऊ सात चार पाच हा ट्रक जात होता. त्यावेळी इमारतीला वीज पुरवठा करणारी केबल ही ट्रकला अडकली. ट्रक वेगात असल्यानं विद्युत खांब वाकून वायर सकट खेचल्या गेल्या. या घटनेत दोन लोखंडी विद्युत पोल हे वाकडे झाले. तसेच विद्युत वाहिन्या या रस्त्यावर लोंबकळत असल्यानं वाहतुकीसाठी रस्ता बंद झालाय. सुदैवाने या घटनेत कुणालाही जीवितहानी झालेली नाहीये. या परिसरातील खंडित झालेला विद्युत पुरवठा हा सुस्थितीत करण्यासाठी एम एस बी कर्मचारी आणि ठेकेदार कर्मचारी हे जोमाने कामाला लागले.
घटना ही साडेबाराला घडली आहे. एक वाहन इथून चाललेलं, थ्री फेसची लाईन होती वरती, त्या लाईनला धडकून दोन पोल त्या वाहनाने वाकडे करून टाकलेले आहेत.
यामध्ये कधी जखमी वगैरे झाले का?
सध्या जखमी तर कोण झालं नाही आहे. आम्हाला स वाड लो वाड्याच्या लोकांनी वाड्याच्या लोकांनी फोन केला गंगोत्री ऑफिसमध्ये की बाबा असा असा प्रकार झालेला आहे. आम्ही त्वरित लाल लाईटवाल्यांना फोन करून त्यांना इथं बोलवून घेतलेलं आहे. त्यांनी पण आता लाईटवाले कॉन्ट्रॅक्टरचे माणसं बोलून ते काम करत आहेत. आम्हाला प्रशासनाला एवढीच विनंती आहे की गरमीचे दिवस आहेत, तुम्ही लाईट लवकरात लवकर चालू करावा, लोकांना त्रास देऊ नका.
बच्चों के बच्चों के एग्जाम
बच्चे लोग के पेपर भी चालू है. लहान लहान मुलांचे पेपर पण चालू आहेत, तर हा त्रास नाही झाला पाहिजे याची दखल घ्यावी प्रशासनाने.
भाऊ, या परिसरामध्ये एम एस सी बीच्या भरपूर वायरी ज्या आहेत त्या खाली लटकलेल्या आहेत, त्याच्यामुळे अशा मोठ्या दुर्घटना होण्याचे चान्सेस. यासाठी तुमची काय मागणी राहणार?
आमची मागणी हीच राहणार आहे की आता या वायरी ज्या आहेत तुम्ही मेन वेल मेंटेन ठेवा, वायरीची हाईट वाढवा आणि ही दुर्घटना नाही हो ही याची दक्षता घ्यावी. धन्यवाद.
विद्युत तारा या जास्त उंचीवर नसल्यानं हा अपघात झाला असल्याचं समजतंय. Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है।
हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.